भाई, मला सांगा, भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एका महिलेच्या पोटाला जेलीऐवजी ऍसिड सदृश पदार्थ लावण्यात आलेला आहे. अद्याप त्या महिलेला 4 दिवस झाले तिथंच दाबून उपचार सुरू आहेत. काय वाटतं या प्रकरणात?
नाही, धक्कादायक बाब आहे. मी जालन्याच्या आज मोर्चामध्ये आलो, मला ही बाब कळाली आणि पायाखालची जमीन सरकली की एवढं निष्क्रियता, थोडीही संवेदना नाही. तुम्ही जेलच्या ऐवजी ऍसिड लावताय आणि हा मुद्दा दाबण्याचा प्रशासन त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आज Maharashtra त दलितांवरती अन्याय अत्याचार सुरू आहे. शीला भालेराव, शीलाताई भालेराव नाव आहे तिचं, बौद्ध समाजाचे, ती दलित आहे म्हणून तुम्ही असं त्यासोबत वागणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्थित देता येत नाही आणि घटना बाहेर आली तर तुम्ही दाबायचा प्रयत्न करता. मी स्वतः भोकरदनला जाऊन या पीडित महिलेची भेट घेणार आहे. राज्य सरकारला आवाहन करतोय, आरोग्य मंत्र्यांना आवाहन करतोय, मुख्यमंत्र्यांना आवाहन करतोय की तात्काळ या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन त्या महिलेला जालन्याच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये, इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये आणून तिचा जीव वाचवावा. यांना प्रशासनाला प्रकरण दाबण्यासाठी तिचा हत्याकांड सुद्धा घडू शकतात अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे या घटनेचा मी निषेध करतो आणि जे जे याला कारणीभूत आहे त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी या पीडित कुटुंबाची लवकरच भेट घेऊन त्या संदर्भात आंदोलनात्मक भूमिका सुद्धा घेणार आहे, कुणालाही सोडणार नाही.
परत एक प्रकरण घडलंय भोकरदनमध्ये, विटा गाव आहे, त्या गावात सुद्धा एका महिलेला एका खाजगी डॉक्टरांकडून इंजेक्शन देण्यात आलं व त्या महिलेचा स्पॉटवरच डेथ झाली. प्रकरण आहे केदारखेडा एका खाजगी रुग्णालयात. त्या पीडितेला पण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला, धमकवण्यात आलं व प्रकरण तिच्याकडून लिहून घेण्यात आलं की मी कुठलीही तक्रार करणार नाही. काय वाटतं, भोकरदनमध्ये अत्याचार वाढले?
नाही, 100% भोकरदनमध्ये अत्याचार वाढलेले आहेत, अनेक प्रकार समोर येत आहेत. मी जालन्यामध्येच येत आहे भोकरदन. मी जिल्हाधिकाऱ्यांना, SP ना आवाहन करतो की त्यांनी तात्काळ या भोकरदनच्या तालुक्यामध्ये अशा किती केसेस आहेत याचा असणारा तपास करावा आणि त्यांना जाऊन भेटून याची चौकशी करावी आणि त्यात न्याय देण्याची भूमिका घ्यावी. मी या दोन्ही केसमध्ये गांभीर्याने लक्ष घालून भेट देणार आहे.
प्रशासन या तालुक्यातीलच घटनेकडे का दुर्लक्ष करतं? असं का वाटतं?
दुर्दैव राज्यामध्ये दलितांकडे दुर्लक्ष आहे. या तालुक्यात तर आहेच, पण राज्यात सुद्धा दुर्लक्ष आहे. दलिताच्या बेटी ह्या यांना लाडक्या बहीण वाटत नाहीत, हे गंभीर आहे. आणि भोकरदन तालुक्यामध्ये आजकाल या घटना का घडतात त्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटणार आहे की याच्यावरती ठोस तोडगा काढला पाहिजे.